BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
दैव देते कर्म नेते हेच कर्मदरिद्रीपणाचं लक्षण हे राज्यातील महाविकास आघाडीच्या पराभवाचं कारण आहे. लोकसभा निवडणूक ही अस्तित्वाची लढाई असल्यासारखे नियोजन करून राज्यात अभूतपूर्व यश मिळालं. भाजपा प्रणित एनडीएचा ढोंगीपणाचा पर्दाफाश करण्यात ते यशस्वी झाले. या यशाला हुरळून जाऊन महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांमध्ये अहंकार बळावला. एकमेकांवर कुरघोडी करण्याचा तमाशा रोज चव्हाट्यावर येऊ लागला. महाविकास आघाडीतील चळवळवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत आणि काँग्रेसचे नाना पटोले यांनी जणू काही महाविकास आघाडीविरोधात वातावरण तयार करण्याची सुपारीच घेतली होती की काय अशी शंका येतेय. जागावाटप, तिढा, बंडखोरी मोडून काढण्याबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये समन्वय दिसला नाही. लोकसभा यशाची काय हवा काय डोक्यात शिरली आणि गाफीलपणा वाढला. एकटे शरद पवार सोडले तर आघाडीच्या इतर नेत्यांनी फारसे प्रयत्न केल्याचं दिसलं नाही. याचा पुरेपूर फायदा भाजपा, शिंदे शिवसेना आणि काही प्रमाणात अजित पवार राष्ट्रवादीने घेतला. लोकसभेतील झटक्याने भाजपाच्या नेत्यांची टाळकी भानावर आली होती. महायुतीमध्ये प्रत्येक मतदारसंघातील नियोजन आणि समन्वय उत्तम जाणवला. बंडखोरी महायुतीमध्येही झाली, मात्र त्यांनी बंडखोरांची हवाच काढून घेतली. एकनाथ शिंदे यांचे निवडणूक मॅनेजमेंट उत्तम असतं याचा पुन्हा प्रत्यय आला. निवडणुकीत महाविकास आघाडीला जे अनपेक्षित पराभवाचा फटका बसला त्याचं सर्व खापर ते ईव्हीएम मशीनवर फोडण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना दिसतायत. मात्र पराभवाचे अद्यापही ते आत्मपरीक्षण करायला तयार नाहीयेत. राहुल गांधी यांचा प्रत्येक वेळी सावरकरांविरोधात वक्तव्य करणारे राजकारण न समजण्यापलीकडील आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकर व त्यांचे संविधान या जीवावर लोकसभेत यश मिळालं हे ताबडतोब विसरून आरक्षणाबाबत बरळण्याची राहुल गांधी यांना गरज नव्हती, ना पृथ्वीराज चव्हाण सारख्या प्रगल्भ नेत्याला. महाराष्ट्राच्या निवडणुकीत खरे तर फोडाफोडीचं नीच राजकारण, ईडी, सीबीआय यासारख्या संस्थांचा गैरवापर, न्यायालयाच्या स्वायत्ततेमधील हस्तक्षेप, महागाईने मोडलेले सर्वसामान्यांचे कंबरडे, वाढती बेरोजगारी, उपासमारी यातून वाढत्या आत्महत्येप्रमाण, राज्यातील वाढलेली धर्मांधता, शिक्षण आणि आरोग्य यातील धिंदवडे, अंबानी अदानी यांना नफ्यातील सरकारी उपक्रम विकण्याचा सपाटा, राज्यातील प्रकल्प गुजरातला पळवून नेण्याचे छुपे धंदे, मुंबई शहराचे महत्त्व कमी करण्याचे कटकारस्थान असे कित्येक मुद्दे हे महाविकास आघाडीकडे होते, जे प्रभावीपणे मांडून एकमेकांच्या तंगड्यात तंगडे न अडकवता एकत्रितपणे सर्वसामान्य लोकांमध्ये गेले असते तर निश्चितच निवडणुकीचा निकाल वेगळा दिसला असता. ईव्हीएम यंत्रणेचा गैरवापर भाजपा करतो हे गेली दहा वर्षांपासून केवळ बोंबलत न बसता व्यूहरचना करून ती उधळून लावण्याचे निश्चितच चक्रव्यूह रचता आला असता, मात्र तसं केलं गेलं नाही. भाजपा महायुतीने पैशांचा गैरवापर केला हा आरोप केला जातोय, मग यांचे हात कोणी धरले होते? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या नेतेमंडळी काय सगळी कफलकच आहेत की काय? त्यामुळे आपल्या चुका मान्य न करता केवळ ईव्हीएमच्या नावे थयथयाट सुरू आहे. त्यातून बाहेर पडून उरले सुरलेल्या पक्षातील कार्य कार्यकर्त्यांचं मनोबल उंचवण्याकरिता मोर्चेबांधणी आणि पक्षबांधणीवर लक्ष द्यायला हवं. कारण विरोधी पक्षात राहून पक्षात पडझड होऊ न देता तो सांभाळून ठेवणं खूप मोठं आव्हानात्मक आहे. राज्यातील निवडणुका, त्यातील निकाल पाहता भाजपा आणि काँग्रेस या राष्ट्रीय पक्षाची मिलीभगत असून प्रादेशिक पक्ष जे स्थानिक प्रश्न व अस्मिता यावर तयार झालेत त्यांना संपवून टाकण्याचं षडयंत्रच वाटतंय. भले आमचे मत राजकीय विद्वान समजणाऱ्यांना हास्यास्पद वाटेलही, मात्र हे नाकारता येणार नाहीये. महायुतीच्या अभूतपूर्व यशानंतर नक्कीच दोन तीन महिन्यात महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका घेतल्या जातील हे निश्चित आहे. या जिंकायच्या असतील तर महाविकास आघाडीला पराभवातून सावरून चिंतन मंथन करून कुठे चुका झाल्या तो दुरुस्त करण्यावर भर द्यावा लागेल आणि संजय राऊत, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण आणि जितेंद्र आव्हाड यासारख्या बेताल वक्तव्य करणाऱ्या वाचाळ वीरांना आवर घालणं गरजेचं आहे. श्याम कुसुमबाई बुधाजी उबाळे, संपादक, साप्ताहिक बोधामृत व BODHAMRUT NEWS EXPRESS.